Hi hello नमस्कार, मी संजीवनी गांधी स्वागत करते अजून एका नवीन ब्लॉगमध्ये.
ਫੁੱਲ ਦੇ ਗੱਡੀ ਨੀਵੀਂ ਜੀ ਕਰਾ ਕੇ ਬਾਈ ਇੰਚੀ ਦੇ ਪਵਾ ਕੇ ਟਾਇਰ ਘੁੰਮਦੇ ਨੀ ਤੇਰੇ।
कशा आहेत सगळे? I hope सगळे मस्त मजेत असतील. तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल राहणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तर खूपच भारी होणार आहे video आज. तर हे बघा आमचं पिल्लू आज सकाळी सकाळीच उठलेले आहे. बघा कसं बघते माझ्याकडे, मी डोकं वगैरे धुतलंय. तर बघा कशी बा मी डोक्याला ते स्टॉल वगैरे बांधलाय. तर बघा कशी बघते त्या माझ्याकडं. पिल्या हाय कर, हाय हाय हाय. तर आज आम आज आहे माझा स्पेशल डे. तर काय असेल स्पेशल डे तर सगळ्यांनाच माहिती आहे काय असतो. तर आज आहे माझा बर्थडे. तर आज बर्थडेचा खूप भारी video होणार आहे, तर तुम्ही बघत राहा कंटिन्यू. तर हाय फ्रेंड्स, आम्ही चाललो आहे बर्थडे स्पेशल फिरायला. तर बघत राहा तुम्ही video कंटिन्यू. तर कुठे जाणार आहे फिरायला हे बघा, आमचं आहो बाईक चालवत आहे, आमचं पिल्लू बसलेला आहे समोर. पिल्ल्या हाय कर, पिल्ल्या हाय हाय हाय. कसं वाटतोय माझा लुक मला कमेंट मध्ये नक्की सांगा फ्रेंड्स. तर फ्रेंड्स मी तिला घरी बसल्या बसल्या मी नाही का तिला पप्पाच्या मांडीवर बसवलं होतं, पप्पाच्या मांडीवर बाईकवर समोर बसवलं होतं, तर ती आता समोरच बसायचं बघतीये. तर कंटिन्यू बघा. आलो आहे गार्डनला. ओ याचं नाव काय हो? ओ या गार्डनचं नाव काय?
Deshpande garden, Deshpande.
हा, PuLaDeshpandegarden. ह्या गार्डन मध्ये आलेलो आहे मी फ्रेंड्स. तर बघू शकता तुम्ही, मस्त वातावरण आहे. सहा वाजता आम्ही इथे एंट्री केलेली आहे, तुम्ही बघू शकता.
क्या बात कर रही है?
तर बघा आमचे आहो बेबी. तर बघा किती भारी गार्डन आहे फ्रेंड्स. उन्हामुळं आम्ही उशिरा आलो, म्हणलं ऊन आहे त्यामुळं आपण सहा वाजता निघूया घरी येऊन. तर आता एंट्री केलेली आहे आम्ही गार्डनमध्ये. आता तुम्ही video कंटिन्यू बघा. मला आत्तापासूनच दम लागलेला आहे, पण जाऊ द्या, video काढणं महत्त्वाचं आहे, तुम्हाला दाखवणं महत्त्वाचं आहे. तर बड्डे स्पेशल आम्ही गार्डनला आलेलो आहे. तर बघू शकता ही पाण्याची बॉटल, पाणी प्यायला लागतंय. तर बघा इकडे किती भारी आहे वातावरण वगैरे. तर बघू शकता किती भारी आहे. तिकडे बघा पाणी किती भारी पडते.
चाल इकडे.
बघा बघा फ्रेंड्स, बोला ना काय तर.
Hi friends. <laughs> अरे कोमा.
आयकोमा बा आयकोमा आयकोमा काय. हाय फ्रेंड्स. आणि
<laughs>
फ्रेंड्स, आम्ही इथं बसत आहे. तर बघा बेबी बेबी बेबी, आमच्या आहो ड्युटीवरून उशीर आले, त्यामुळं माझा चेहरा बघा किती भारी दिसते,
असं असं मेकअप करायला वेळ लागला हे नाही सांगतात का?
मस्त दिसते,
हा भारी दिसत.
भारी दिसते ना.
बस का
फाउंडेशनच भारी आणलंय मी. कसा आहे माझा फ्रेंड्स लुक मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काय काय शॉपिंग केली, काय काय नाही. तर फ्रेंड्स, तुम्ही आजचा ब्लॉग बघितलाच असेल टाकलेला, तर नसेल बघितला तर कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तिच्यातच आहे काय कंटिन्यू तो मग हम्म.
तो नाही हो. हे बघा आमचं पिलू बेबी आमची कशी बघती बघा बेबी.
बिस्किट खाते का बाई?
आणि हे आमच्या आहो बघा, आमच्या आहो बघत नाही वरती, काहीच नाही, बोलत नाही काही नाही.
<laughs> मी काढत नाही video तेव्हा मग मी बोलन बघ पूर्ण पूर्ण ब्लॉक अख्खं ब्लॉक.
बाप्पा कोण याच्यात बोलू नाही, कोणी असं असं नाही, बायकोचं चॅनल असल्यावर बोलत नाही,
तसं नाही, चॅनल आपलंच आहे पण पूर्ण ब्लॉक मग पाहिजे माझं आवाज. मला असं बोलता येत नाही ना.
मग बोला ना. इथं मुली ना त्यामुळे लाजू राहिले ते.
असं बर
हो, इथे एक से बडकर एक मुली ना, इथं बायको बघा रे, बायको नाही बघत आहे, इथल्या मुली बघतायत. इकडच्या साईडच्या बघा, इकडे बसलेल्या आहेत बघा, इकडे बसलेल्या आहेत.
त्याला आवाज थोडी येतो तेवढं आरामान बोलते तर.
हा ना, पाचशे रुपये काय तिकीट आहे. कधी मला वाटलं तिकडेच नाही आता कोण मला आज
हजार रुपये नाही ये धुळा ते टायमिंग घरून निघायला तुला सहा वाजले.
काय होतं. हम्म तुम्ही उशीर केला कसं काय, माझे बी काढा एवढं भारी ड्रेस
फोटो तरी काढ माझे. हट बघ.
बघा फ्रेंड्स, आता आम्ही फोटोशूट करतोय. फ्रेंड्स, आम्ही इथं फिरायला आलो आणि हे यांच्या फ्रेंड्स सोबत बोलतायत आमच्या आहो बघा, फ्रेंड्स सोबत बोलतायत.
हा
काय फिरायला येऊन पण काही महत्वाचं नाही, नुसतं फ्रेंडलाच बोलतात. तर आमची बेबी बघा, पिलू बघ, हाय कर, हाय हाय म्हणा, हाय बघ वरती बघ, वरती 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 बघ.
मेसेज केला होता ना आपण बोललो मेसेज. <laughs> आबत आहे ना
बघा फ्रेंड्स, इथं पाणी आहे मस्त.
बॅक कॅमेरा लावल्यावर नाही बोलली तरी चालतं.
तर बघा आम्ही आता पाणी खेळतो आहे मस्त. बघा फ्रेंड्स, तर किती भारी आहे फोटोशूट करायला, बघू शकता तुम्ही. हे आहे तर लय झकास दिसता येत ना.
चक्कात दिसतंय इथनं,
बघा किती भारी पाणी उडतंय ते बघा.
किती भारी पाणी उडतंय.
वा वा,
चलो मराठा मूवी मूवी
बघितलं फ्रेंड्स, झूम करून दाखवलं तुम्हाला.
आम्हाला झालेला आहे अंधार, तुम्ही बघू शकता बघा कसा अंधार पडलेला आहे. बघू शकता कसा अंधार पडलेला आहे. अंधारामध्ये ब्लॉग शूट करते आहे मी. बघा. आम्हाला यायलाच खूप उशीर झाला होता फ्रेंड्स, त्यामुळं अंधार पडला. जाऊ द्या, आता बघितलंय आम्ही तुम्हाला पण. हे खूप मच्छर आहे, खूप म्हणजे खूपच. बघा फ्रेंड्स इथं कसं पाणी हे होतंय. तर बघा आम्ही फायनली इथं आलो. इथं फोटोशूट करायचा होता तर इथं आलेलो आम्ही फायनली. तर मस्त इथं फोटोशूट करणार आहे आम्ही. नाईटला भारी वाटतंय. बघा किती पाणी आहे इथं, खूप म्हणजे खूप पाणी आहे. इकडच्या साईडला पाणी आहे फ्रेंड्स.
तिथं मासे.
इथं माशा आहे म्हणतात आमच्या आहो. पाणी बघा किती वरती उडतंय बघा, तिथपर्यंत तर खालीपर्यंत इथपर्यंत.
फोटो काढ माझा चालू.
फ्रेंड्स आमचं झालेलं आहे गार्डन वगैरे बघून. तर तुम्ही पण उद्या बघा किती भारी आहे. तर व्हिडिओमध्ये मी पूर्ण शूट घेतलेला आहे गार्डनचा. तर आता आम्ही जात आहे जेवायला, तर पुढचा video नंतर बघा. पाणीपुरी तर या खायला सगळ्यांनी सांगलं माझ्या ड्रेसवर. बघा मस्त पोरगा पटकन ड्रेस वर सांगले माझ्या. रुमाल आहे का काय? स- पाणीपुरी सांगले फ्रेंड माझ्याकडून. तर बघा फ्रेंड्स आम्ही याच्यामध्ये बसणार आहे आता. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. बघा इथं मस्त खेळायला आहे.
बघा मित्रांनो, कशी पाळणा येळदी पाळणा, संबडम बंबडम संबडम बंबडम कशी बघती. भेव वाटायला आता, भेव वाटायला, भेव वाटायला, भ्याव भ्याव वाटतंय, भ्याव बना के भेजे. कैसा वाटा तेरे को?
हातानच फिरवतात.
हातानच फिरवतात की मग.
लय भारी वाटलं, मस्त झकास, एक नंबर. खूप दिवसापासून बसायचं होतं याच्यामध्ये, फील कसं होतं ते बघायचं होतं. आता बसलेलं आहे, लय भारी मजा आली. तर चला आम्ही चाललो आहे वरती आता लिफ्ट ना. तर चला आम्ही चाललो लिफ्ट मध्ये. तर आलो आम्ही लिफ्ट मध्ये, बघू शकता तुम्ही बघा. पिल्या कुठं आली तू? लिफ्ट मध्ये आले का? लिफ्ट मध्ये उई, चाललो आम्ही वरती, वरती चाललो. लय भारी वाटतं लिफ्ट मध्ये.
पहिल्यांदा बसली क्लिप मध्ये.
मी मम्मी दवाखान्यात येते का दररोज येणं जाणं करणार किती वेळेस. ओ आलो वरती, पाच मिनिटात, एका मिनिटातच वरती आलो. चला एक्झिट. तर चलो आम्ही आलो मॉलमध्ये. हे बघा किती भारी आहे मॉल.
हे बघा किती भारी आहे. तर हे बघा इथं मी दिसते का? बघा किती भारी आहे ना. वाय लय भारी मॉल आहे. हे बघा या पायऱ्याहून चाललेलो आहे आम्ही आता वरती. हो बघा आमची बेबी
यालाच घाबरायली ती बघ, आणि त्याला किती घाबरली असती पाण्यात.
पिलू यू आलो वरती आम्ही.
बुंग बुंग.
हो तर परत वरती जायचं आहे आम्हाला. चला कुठं जायचं? कुठं हे चालू नाही वाटत.
चालू होते, माणूस आल्यावर चालू होते ती.
हो का,
हम्म तर बंद राहत, चार्जिंग कमी जायची.
भारी मग तर. रे बघ आमची पिल्लू कशी घाबरते. पिल्ल्या घाबरू नये बा, घाबरू नये, हुशार आहे तू. इसकी माकी नाकी साखर. तर बघा फ्रेंड्स इकडे सगळं लहान लेकराचं खेळायचं आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sanjeev, happy birthday to you. आला video, आला
हम्म?
video. ते बघ टाळ्या वाजवायली आत.
घ्या घ्या घ्या.
बर्थडे गर्ल तू आहे ना,
आ, आ, आ. हम्म.
त्यांना खाऊ
बापू सगळे खराब करते आता, सगळे खराब करते. तर फ्रेंड्स असा झालेला आहे माझा बर्थडे. आम्हाला घरी यायला खूप उशीर झाला, आम्ही फिरायला वगैरे गेलो होतो. तर घरी यायला दहा वाजले. मग दहाच्या नंतर केक वगैरे आणला आणि केक आणल्यानंतर मग सेलिब्रेट केला. आता तुम्हाला तर बघितलं असेल तुम्ही सेलिब्रेट कसा केलाय. तर त्या वरच्या ताईंना बोलवलं फक्त ना आम्ही दोघं, बाकीचे कोणीच नाही घरी. आमचा भासा पण गावाकडे गेलेला आहे, त्यामुळे आम्ही दोघंच होतो आणि त्या एक ताई बोलवल्या होत्या वरती आणि असं सेलिब्रेट झाला साधा सिंपल. तर जाऊ द्या. आता आमच्या आहोनी मला गिफ्ट आणलेलं आहे, तर बघूया आपण ओपन करूया काय गिफ्ट आहे. तर thank you.
तशी फोटो काढू. बेबी देवा त्यातच काय तुझं एवढी घडी फोडून टाक नाही.
काय असेल गेस करा, काय तरी वाचता याच्यात. जाऊ द्या आपण ओपनच करू. तर हे बघा फ्रेंड्स गिफ्ट.
फोटो घेऊ काढू आधी.
तर आपलं गिफ्ट आणलंय पप्पानं. तर बघा फ्रेंड्स, आता मी ओपन करत आहे.
बापरे, ज्वेलरी आणलेली आहे फ्रेंड्स. तर हे बघा, टन. हे आहे असं गिफ्ट, खूप आवडलंय मला. Thank you so much. खूप भारी आहे. मला खूप दिवसाची ज्वेलरी घ्यायची होती साडीवर घालायला. मस्त आहे ती, मला भेटली आज. टन. मस्त आहे, मस्त आहे. खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद दिल्याबद्दल. हा ड्रेस कसा वाटतोय ते पण मला कमेंटमध्ये सांगा. स्पेशल डे आपला सेलिब्रेट झालेला आहे, बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. तर video कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन क्लिक करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी घ्या काळजी. बाय.